कुठे गेला त्या खड्डा भरलाय बघ कसा तुझ्या.
पायवळत होतं ना मध्ये पायथ्याशी. भाई आज आज लोक जाम आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे चौथा दिवस. पालखी तर आलेली आहे, एकविरेला पण पोहोचलो आम्ही. तुम्ही बघितलं जसं ब्लॉगमध्ये किती मजा केली ती. ऑर्केस्ट्रा होता रात्री, पण गेलो नाही कारण की हालत बेकार होती. आता उठलोय मस्तपैकी, रेडी बिडी झालोय. आता सध्या तर टाईम किती झालाय, सव्वा दहा झालेत. सव्वा दहा झालेत. काल दर्शन घेतलं नाही कारण की बरीच गर्दी होती, त्याच्यामुळं आम्ही बोललो काय उद्या दर्शन घेऊ. बघू शकता आपला कार्लागड डायरेक्ट समोरून दिसतोय. हा रामशेठ ठाकूरचा बंगला. इथं आपली आज वस्ती होती, आज नाही काल होती वस्ती. आज इथून असा विषय होतोय, अर्धे जण गेलेत लवकर सकाळी उठून. आम्ही तिघं, हे बघा करण आहे ना आपला अंकित दादूस कुठं आहे, थांबा दाखवतो. हे बघा आपला अंकित दादूस, त्याला प्रॉपर नाही दाखवत कारण की लाजते तो, म्हणून नाही तुला नाही घे, नको टेन्शन घेऊ मी, म्हणून तुला प्रॉपर दाखवलं पण नाही. आम्ही आता तिघं आहोत, बाकीचे सगळे गेले वरती दर्शन करायला. तर आम्ही आता जाऊ दर्शन करायला. पहिले नाश्ता बिस्ता काय केला नाही, पहिले बोलू दर्शन घेऊन येऊ, नंतर नाश्ता करू. चला आता जाऊ दर्शन घ्यायला पहिले, मग नंतर काय प्रसाद बिसाद पण घ्यायला लागेल पाया पडून आल्यावर तिकडचे. काल रात्री इथं थंडी, मेन गोष्ट नाही तर थंडी बेकार होती रात्री काल.
चिक्क्या घेईल बघ.
आपले ट्रक बघा इथं सगळे आपले लावलेले आहेत. तो लास्टचा ह्यो ट्रक बघतो ना, लास्टचा हा बघा, हा वाला हा वाला ट्रक हा आपला आहे, गावातला ट्रक केलेले आहेत. रात्री ऑर्केस्ट्रा पण होता, गेलो नाही, हालत बेकार होती. बोलो ऑर्केस्ट्रा आपले दोन दिवस होतच तिकडं, जसं वस्तीला आपण थांबलेलो, कोणला कोण झाला परत खोपोलीला. त्याच्यामुळं वरती जायच्या आधी पहिले पालखीजवळ आलोय बघा. आपला बोलो फोटो काढलेला नाही पालखीजवळ, म्हणून पालखीजवळ आलो आणि दर्शन पण करून घेतलं. हे बघा आपली पालखी बघा इथून.
कुठे गेला त्या खड्डा भरलाय बघ कसा तुझ्या दाखव.
चला पाच पाच जाऊ आपण, गर्दी आहे.
वीस करूया.
इच्छा होता. अरे चल पायथ्याशीच नाही तर पुढे पुढे जाऊ.
अरे गुलाल उडवतात ते. आम्हाला
बाय बघा हे आलं दर्शन करून
गुलाल उडवतात.
पायथ्याशी आलो डायरेक्ट. तिथं पायवाडा जातो ना मध्ये पायथ्याशी.
तिथं तिथं करते नंतर येताला आजू करे.
भाई आज आज लोक जाम आहेत आज. ए ये ब्लॉक करते म्हणून पाठी आलाय तो. हे बघा हे बघा सगळं हे बी घेतात घेतान घेतात थांब.
या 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 ये रितेश ये.
हे बघ यांना घेते ना बरोबर. हे बघा चिक्क्या बिक्या कधी घेतले नाही. भेटूया नंतर. चले आपण चल आणखी टाइमपास नको. चल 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 हे आपल्याला
अरे गुलाल उडवतात यांची चल.
चल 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 मग इच्छा जाऊ का?
ओ यांची चल जावसा गुलाल उडवतात.
हा मी साईड गाड्या बिड्या. हे हो यांची पालखी नेमकी इथंच आली आहे. चला मग इच्छा जाऊ. ही कुठली पालखी आहे?
तुझ्या घराचा फोटो
इथं नको, चल वरतीच काढून ये. मी इथं काढलेलं आहे तर बरेच वेळा. भाई एवढे दिवस चाललोय ना त्याच्यामुळे दम लागते सटासट. काय अरे करल हे नवस बोलून येताना गुडघ्यावर चालताना त्यांचं पाय हालत असेल बेकार होय.
नंतर आता नाही का समजा त्यांना वरती पोचला का दर्शन घेतला मग देवताने देवताने त्यांना उतरावं लागतं हाताशी
आता नाही नंतर समजा. आज दम लागते बेकार. काय आताशी आता
हात धरून मग त्यांना समाप्त जाणार तिथे.
एवढे तीन दिवस चाललोय ना त्याच्यामुळं दम बेकार लागायला लागला. मग अशी लिंबू पाणी पिला त्याच्याने बोललो एवढे नॉर्मल स्पीडला चाललो आपण. आलो आता पोचू लगेच. चला तुम्हाला डायरेक्ट वरती गेल्यावर भेटते मी. भाई गर्दी कोण सांगतान गर्दी आहे, कोण सांगतान कोण गर्दी नाही, तरी बरीच लोक आहेत. तर आतमध्ये गेल्यावर बघा ही लाईन तर आहे लागलेली. आ खडी रुपतान खडी रुपतान चल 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 भाई नाही गर्दी. चला चल पटापट चल पटापट चल ये. बरी आली गर्दी नाही ती सतत दर्शन घेतो. भाई गर्दी आहे गर्दी आहे लाईन आहे काय नाही होऊन जाईल बघा. एकविरा माते की आई माऊलीचा, अरे एकविराईचा आहे आहे I I I Ekvira माते की.
चला भाई, दर्शन भेटला, एक नंबर दर्शन भेटला.
ऑनलाईन बुक करायला लागतंय.
थांबा थांबा, कॅमेरा
त्याला
एक नंबर दर्शन भेटला.
किती माहिती?
काय धक्कामुक्की नाही, काय नाही, प्रॉपर एकदम मन सुख भरून दर्शन घेतला.
व्हीआयपी ला तीन तास.
आता जाऊ इथं बाहेर, फोटो बिटो काढतो. आपल्या गावातले बरेच लोक आलेले आहेत तिथं, कोण भेटला नाही पण असे दिसलेले आहे ते माहित आहे आलेले आहेत ते लोक बघ घेते. भाई चला आता सगळा हे बघा सामान खरेदी केली आपला, म्हणजे प्रसाद बिसाद काय चिक्या बिका खायला घ्यायचं ते. पळाला पळाला लगेच पुढं. आता जाऊ रूमवर, जरा आराम करूनच जेवू आता डायरेक्ट. हे बघा आपली रूम इथं आहे, आपली पालखी इथं. ऑर्केस्ट्रा इथंच होता काल. आता किती वाजता निघायचं ते बघू समजेल, कारण की पहिले जायला लागेल जुईनगरला, तिथं मी <laughs> तो फिरते बघ आता पाठी लगेच. इथून इथून बोलते जुईनगर वरून तिथं आपल्या मंदिरापर्यंत मिरवणूक असते पालखीची. नंतर तिकडून मग डायरेक्ट मग गावाला जाऊ. मी गावाला जाणार आहे, कलंबोलीला नाही उतरणार. चला आता जाऊ रूमवर, बघू काय आहे ते विषय. बघा आमचा दादूस काय बोलतोय. दादूस बोल, काय बोलतो हो दादूस बोल. दादा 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 सुजित शायरी बोल.
गाणं घे, गाणं घे.
घ्या ना,
झेंडा फडकला घेऊ दे एक, चल.
बोल चल. <laughs> निघालो आता सगळ्या बॅग बिग पॅक करून. एक बॅग माझी होती ती दादा जवळ दिली मी कालच, त्याच्यामुळे एकच बॅग ठेवली. बोलो आपण. हो का, दुसरा ब्लॉगर आमचा, दुसरा ब्लॉगर बोल.
बाय गाईस, पुढच्या वर्षी भेटू.
भेटू नक्कीच. जय एकवीरा. या बघा आपला कार्लेगड बघा आता लास्टचा. नंतर कधी बघायला भेटेल, आपली फेरी होईल तर येऊ. आता काय लायसन आलं, आता कधी पण येऊ शकतो ना एकवीराला, त्याचं काही टेन्शन नाही. माझी एक सतरंजी आहे, बसली ना बॅगेत, बॅग फुल झाली. बघू ही बॅग आहे त्याच्यावर.
माहेरला बॅगा घेऊन टेम्पोन.
<laughs> भेटू आता पालखीचे पदयात्रेना पुढच्या वर्षी. आपला ट्रक तो बघ, आपला ट्रक बघा तो बघा, तुम्हाला दाखवलेला दुपारीच मी सकाळी सकाळी तो लास्टचा आहे तो.
चला अजून येतात ना अर्धी अर्धी पुढे पुढे आहेत बॅगा ठेवायला. यो बघा, यो ब्लॉगर यो याचा.
गुड मॉर्निंग आहे.
गुड मॉर्निंग. तुझी इव्हिनिंग झाली का मॉर्निंग झाली? अनिकेत कुठं गोवाला चाललास? हो अनिकेत, गोव्याला चाललास काय? येस. चला बॅगा बी ठेवते, मग भेटूया. घे बोल, काय बोलतो?
नको राहू दे.
नाही बोल, अरे बोल घे. का रे
तर मना काय बोलता नाही वाटत.
भाई? आता विषय असा आहे की पालखी तर आले, हे बघा जुईनगरला पहिले पहिले आम्ही आलो, नंतर पालखी आले. डीजे बीजे फुलं तुम्ही बघितला जायचे. पण आता कोण काही लोक बोलतायत की लवकर जाईल पालखी मंदिरात आणि काही लोक बोलतायत बाराची आरती असते त्या टायमाला. प्रॉपर मला माहित नाही काय होते, बघू आता काय विषय होईल ते. बघू विषय काय. मी इथं जरा आलतो जरा वेळ बसायला, मी चिप्स घेतलेले आणि थंडा पीत बसलेलो, मला भूक लागलेली म्हणून हम्म त्याच्यामुळं जेवलेलो कधी दुपारी जेवलो, त्याच्यानंतर काय खाल्लंच नाही त्याच्यामुळं. आता बघू कसं काय होतं ते तुम्हाला सांगेनच मी पुढे तसा.
माझे कोणाला बोली ग.
काय पाहिजे बाय नंबर सोन्या हे सोनियाच्या.
आलो आता फायनली आपल्या गावात स्टँडवर. भाई जास्त ब्लॉग काढला नाही, आता इथून घरी जाऊन लूल होणार बेकारचा. हे बघा सगळं हा एक ट्रक इकडं आहे ज्या ट्रकमध्ये आम्ही आलो, आणि एक ट्रक यो दुसरा हे आता आलो ते. चला घरी गेल्यावर भेटते तुम्हाला. चला भाई ब्लॉग इथं संपवतो. आपला अखेर स्वर्गाचा सुखाचा प्रवास संपलेला आहे. घरी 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 बोलतोय मी. एकवीरला सुखरूप पोचलो, राहिलो, दर्शन केला आणि सुखरूप परत घरी पण आलो आईच्या कृपेने. तर आपले हेच व्लॉग आता चार सिरीज जे व्लॉग होते ते बघितले तुम्ही, कसे वाटले मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भाई ह्या चार दिवसात ना, चार नाही तीन दिवसात झाला, आजचा चौथा दिवस होता हा. आता सध्या तर किती वाजले तर थांबा टाईम बघतोय मी किती वाजले. बाहेर इथे झोपले त्याच्यामुळं मी इथं ब्लॉग करायला लागलो, एंड करायला. चार वीस होत आले टायमिंग. मी आता ब्लॉग संपवतोय कारण की मागाशी स्टँडवर होतो, तिकडून आलो घरी, मी बॅग बिग ठेवली तशीच आणि पडलो बेडवर बेडवर आणि तसंच झोपून गेलो. झोप लागली मला कारण की थकलेलो होतो त्याच्यामुळे झोप लागली. नंतर आता जाग आली मला, जाग आली तर फ्रेश झालो, तोंडात पाय धुतले आणि बोलो ब्लॉग एंड नाही केला, ब्लॉग एंड करू दे भाई. कारण की पाठच्या ब्लॉगचा बद्दल विषय झाला होता, एंडिंग नाही केली, सुरुवात तर केलीच नाही, एंडिंग पण नाही केली मी. कारण की सकाळी तिथं कसा सीन असायचा, काल झाला तो खोपोलीला घाईघाई झाली, त्याच्यामुळं मला सुरुवातच नाही करायला भेटली ब्लॉगची. त्याच्यामुळे आणि एंडिंग करताना उद्या मेन काल मेन गोष्ट झोपलो मी लवकर, त्याच्यामुळे एंड करायला भेटलाच नाही. ऑर्केस्ट्रा होता तिथं ते पण नाही बघायला गेलो, एवढा थकलेलो.
आणि आजचा ब्लॉग तर झाला आहे बरोबर, त्याचा काय टेन्शन नाही. एंडिंग पण आता करते मी, फ्रेश झाले भाई पूर्ण. हा आता जे टेम्पोमध्ये आलो मी आता ना, तेव्हा माझ्या पूर्ण मनात आणि डोक्यात गोष्ट कुठली चालू आहे माहिती आहे, जी आपण तीन दिवस पालखीला चालत जुईनगरवरून ते आपल्या कार्ल्यापर्यंत चालत गेलो, तेच माझ्या पूर्ण डोक्यात नुसतं येते लक्षात की बाबा एवढी एवढी मजा केली. मजा तर खूप केली, खूप केली मजा. फक्त विषय काय फक्त माहिती आहे, फर्स्ट टाईम होता आणि जास्त असं कधी चालायची आपल्याला सवय नाही मला, त्याच्यामुळं पाय दुख दुखत होते, तेवढाच प्रॉब्लेम होता, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. एक नंबर मजा आली शपथ. तर तेच विषय झाला. मी आता हा तर वर्ष माझा पहिला होता, आता दरवर्षी मी पासून पालखीला जाणार, नवी मुंबईच्या मानाच्या पालखीला. रास मजा केली, खूप मजा आली. अशी आपला जुईनगरला पालखी बसली, त्याच्यानंतर आम्ही पालखी मंदिरात गेली, तिकडून नंतर शैलेश दादाच्या इथं जेवायला गेलो, मग तिकडून जेवून मग डायरेक्ट निघालो टेम्पोमध्ये. मग मी नंतर ब्लॉग काढलाच नाही, कारण की थकलेलो, त्याच्यामुळं ब्लॉग काढलाच नाही आणि झोपून गेलो येता येता टेम्पोमध्ये. आणि नंतर कितीला इथं आलो आहे, अडीचला इथं बरोबर आपल्या गावात स्टँडवर आलो आहे आणि पावणे तीनपर्यंत घरी आलो. आल्याला मी झोपलेलो, त्याच्यामुळं ब्लॉग एंड नाही केला, तर ब्लॉग एंड करतोय. कसा वाटलं तुम्हाला ही आपली पालखीची सीट? आता पालखीला तर पुढच्या वर्षीच जाऊ, पुढच्या दोन हजार सत्तावीसला तारीख ठरेल ती त्याच्यावर असेल ती, पण एकविरेला तर आपण जाऊच नक्की आता कधी कधी ना कधी. लायसन्स माझा आला आहे तर टेन्शन नाही, आपण कधी ना कधी जाऊ शकतो आपण, आता टेन्शन तर नाहीच भाई. पण ह्या चार दिवसात ना खूप मजा आली, खूप मजा, शपथ. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स एक नंबर आहे आपला. आई माऊलीच्या इच्छेने दर्शन पण झालं, चालत पण गेलो आपण मस्तपैकी जुईनगर ते कार्ल्यापर्यंत. ह्या मेन गोष्ट, आता ब्लॉग पण चालू राहतील, कारण की आयफोन तर घेतलेलाच आहे, ते तर आहेच. मेन गोष्ट काय माहिती, त्या फोनचा ना विषय असा होता की माझी स्टोरेज फुल होत होती, त्याच्यामुळं मला हा फोन घ्यायला लागलाच. आणि आयफोन कॅमेऱ्यासाठी तुम्हाला माहितीच आहे काय विषय येतो त्याचा आयफोनचा, त्याच्यामुळं आयफोन घेऊन टाकला एकदाच, बोलू टेन्शन नाही. असं नाही की दो एकच वापरला, दोन्ही वापरणार मी. तो नॉर्मलीसाठी जो अँड्रॉइड आहे तो अस, आणि हा पण हा व्लॉगिंगसाठी मेन मेन तर हा व्लॉगिंगसाठी तो पण नाही, कारण की हे बघा कधी कधी आता बघा पालखीला मला दोन्ही फोन काम आलेले आहेत, कारण की हा फोन जेव्हा स्विच ऑफ व्हायचा तेव्हा तो त्या फोनने मी ब्लॉग काढले. चला भाई, ब्लॉग इथंच संपवतो आता. तुम्हाला <coughs> ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तोपर्यंत भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जो आपला नवीन ब्लॉग असेल तो कुठला येईल तो मी आता ते करेन शूट, त्याच्यामुळं. चला बा, आता ठेवतो मी आता, मला झोपले बेकार आले. ब्लॉग एंड करायसाठी मी थांबलेलो, झोपलो नाही, तर ब्लॉग एंड करून डायरेक्ट झोपेन मी. तुम्हाला कसा ब्लॉग वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, लेक नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मेन गोष्ट, जय एकवीरा, आई माऊलीचा उदो उदो, एकवीरा माते की जय. चला बाय बाय.